काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसची भारत जोडो न्याय यात्रा सुरू झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यातली ही न्याय यात्रा सुरू झालेली आहे आणि सध्या दुसऱ्या टप्प्यातली ही जी यात्रा आहे ती महाराष्ट्रात येते आणि येत्या बारा मार्चला आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच ठाणे जिल्ह्यात आता राहुल गांधी यांची ही भारत जोडो न्याय यात्रा धडकणार आहे. बारा मार्चला राहुल गांधी ठाण्यात येणार आहेत. यासाठी काँग्रेसकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. विशेष तयारी म्हणा, राहुल गांधी येणार म्हणून त्यासाठी वेगळं नियोजन सुद्धा आखलं जात आहे. राहुल गांधी खरं तर या यात्रेच्या माध्यमातून पहिल्यांदाच ठाणे जिल्ह्यात येणार आहेत आणि या यात्रेत मध्ये ते नेम नेमकं काय होणार, काँग्रेसकडून कोणत्या विशेष जबाबदाऱ्या दिल्या जाणार का, ठाण्यामध्ये नेमकं पुन्हा एकदा वातावरण तापणार का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण अशा चर्चा सुद्धा आता राजकीय वर्तुळात रंगू लागलेल्या आहेत. खरं तर भाजपला रोखण्यासाठी किंवा भाजपला शह देण्यासाठीच ही भारत जोडो न्याय यात्रा सुरू करण्यात आली आहे. संपूर्ण भारतात ही यात्रा सुरू करण्यात आली. याआधी सुद्धा भारत जोडो यात्रा ही सुरू झाली होती, जिला देशभरातून चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर ही दुसऱ्या टप्प्यातली भारत जोडो न्याय यात्रा सुरू झालेली आहे आणि हिला या यात्रेला सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. आणि अशातच आता ही यात्रा पुन्हा एकदा आपण पाहतोय की जोमानं सुरू झालेली आहेच, मात्र आता राहुल गांधी हे ठाण्यात येणार आहेत. ठाण्यात सुद्धा काँग्रेसकडून विशेष तयारी करण्यात आली आहे, नियोजन तशा पद्धतीचं करण्यात येत आहे आणि अशातच मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात ही यात्रा धडकणार आहे. त्यामुळे नक्कीच या यात्रेला महत्त्व झाल प्राप्त झालंय. खरं तर ठाणे हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, पण आता तशी काँग्रेसची ठाण्यात तशी स्थिती ही चांगली नाहीये. फार बिकट परिस्थिती आपल्याला ठाणे जिल्ह्यात पाहायला मिळते. पूर्वी जरी काँग्रेसचा हा बालेकिल्ला मानला जायचा तरी मागच्या काही वर्षांपासून काँग्रेसची ठाणे जिल्ह्यात बरीच पिछाट झाली असल्याचं पाहायला मिळतंय. आता सुद्धा जर का आपण पाहिलं तर ठाणे महापालिकेत काँग्रेसचे केवळ तीनच नगरसेवक आहेत. जिल्हा परिषदेवर सुद्धा त्यांचे एकही सदस्य दिसून येत नाहीत आणि अशी काँग्रेसची अवस्था झालेली आहे. त्यामुळे राहुल गांधी यांच्या येण्यानं काही सुधारणा होणार का, इथं पुन्हा काँग्रेसला बळ मिळणार का, पुन्हा एक नवी संधी राहुल गांधी यांच्या येण्यानं मिळणार का आणि ठाण्यात पुन्हा काँग्रेस बहरणार का, हा प्रश्न सुद्धा आहे.
याशिवाय आपण पाहतो की ठाण्यात खरं तर काँग्रेसची तशी स्थिती फारशी चांगली नाहीये आणि अशातच राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा यात्रा इथं धडकणार आहे. ठाण्यात ते येणार आहेत आणि मार्चमध्ये ही यात्रा असणार आहे. बारा मार्चला ही यात्रा असणार. या यात्रेनिमित्तानं खरं तर कुठेतरी पुन्हा एकदा ठाण्यातून काँग्रेसला नवी उभारी मिळू शकते अशी किंवा असे संकेत तरी आहेत किंवा अशी शक्यता आहे. आणि त्या निमित्तानं राहुल गांधी यांच्या या यात्रेला महत्त्व आहेच आणि त्यामुळे येत्या काळात अशी स्थिती दिसेल का आणि आगामी निवडणुकांमध्ये सुद्धा याचा परिणाम किंवा याचे पडसाद पाहायला मिळतील का हे सुद्धा स्पष्ट होणार आहे.